काल नवरात्र बसलंय आणि आज आहे शुक्रवार. तर आज आपल्याला संध्याकाळपासून रोज संध्याकाळी 9 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीच्या आवडीची सेवा आहे. कापुराचा उपाय आपण करणार आहोत. त्याआधी लक्षात घ्या, माता लक्ष्मीला स्वच्छता खूप जास्त प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. तर तुमच्या घरामध्ये दुर्गंध येणार नाही, तुम्ही सकाळ संध्याकाळ केर काढलाच पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये गुलाबाचं अत्तर झाकण उघडून बॉटल ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला 1000 रुपये किंवा 500 रुपये असे कॉईन स्वरूपात ठेवायचे आहेत. एक आरसा ठेवायचा आहे. हे तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे तुम्हाला ती सेवा नवरात्रीमध्ये 9 दिवस करायची आहे. त्यानंतर तुम्ही वर्षभर ती सेवा करू शकता, पण फक्त दर शुक्रवारी करू शकता. नवरात्रामध्येच आपण 9 दिवस करणार आहोत आणि तशी तुम्ही दर शुक्रवारी ही सेवा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक मातीची पंटी घ्या किंवा मग निरंजन घ्या, पितळेचं काही तुमच्याकडे जे असेल ते घ्या. काही नसलं तर साधी आपली मातीची पंटी घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, तुकडे 2 भीमसेनी कापराचे तुकडे टाका आणि भीमसेनीच कापूर घ्या, दुसरा कापूर नाही घ्यायचा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 लवंगा जाळायच्या आहेत. तर लवंगा एकदम व्यवस्थित फूल असलेल्याच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 5 लवंगा तुम्हाला त्याच्यामध्ये जाळायच्या आहेत पंतीमध्ये. आणि तुमच्या घटासमोर बसा किंवा मग देवाऱ्यासमोर बसा आणि तुम्हाला तुमच्या हाताने आरती जसं आपण ओवाळतो ना, आरती ओवाळतो त्याप्रमाणे ते तुम्हाला कापूर आणि लवंगा जाळून ती आरती ओवाळायची आहे. कापूर सोबत लवंग जाळताना ओम श्री महालक्ष्मी नमा, ओम श्री महालक्ष्मी नमा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला आपण जशी आरती करतो देवाची त्या पद्धतीने तुम्हाला ती पंती, तो कापूर, त्या लवंगा ज्या पेटत आहेत त्या तुम्हाला घटासमोर किंवा तुमच्या देवाऱ्यासमोर बसून तुम्हाला त्या ओवाळायच्या आहेत. तर हा उपाय तुम्ही, ही लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लवंगेचा सुगंध माता लक्ष्मीला खूप आवडतो, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला वर्षभर करायची आहे, दर शुक्रवारी आणि नवरात्रामध्ये पूर्ण 9 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे.